कुठले आहेत ते? H1 H90.
3M आणि हा N95.
Dnyaneshwar Narhare, chemist association of Pune डिस्ट्रिक्टचा अध्यक्ष आहे. अजून याची vaccine, आपले H1N1ची vaccine इथं बाजारात अवेलेबल झालेली नाही आहे. नाकात घ्यायची vaccine आहे. साधारण ती जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूटकडे चौकशी केली असता त्यांनी हे सांगितलं. परंतु बऱ्याच मार्केटमधनं आता लोक विचारणा करतात की कधी येणार आहे, काय आहे. आम्ही सुद्धा त्याची वाट बघून आहोत. लवकरात लवकर येईल असं आम्हाला वाटतं. आल्यानंतर सर्व स्टॉकिस्ट थ्रू रूल करणार आहेत, तेव्हा तुटवडा कुठेही होणार नाही.
315 रुपये.
500 70 का?
800 दिले.
44 46.
100.
46 46. चल मध्ये 315.
मॅडम, चहा घेऊन टाका.
चावी ए गाडी.
हे कुठे आहे? शांतारामनी 1500 दिले, काय मला काही समजून नाही राहिलं, काय चाललं. यावर्षी लागणारं vaccine जे स्वाईन फ्लूसाठी आहे ते बाजारात एक पुढच्या 10 ते 15 दिवसात येण्याची अपेक्षा आहे आणि लोकांची मागणी, जनरल रिटेलर्स, डॉक्टर्स यांची आता मागणी थोडी थोडी वाढू लागलेली आहे. तर येणाऱ्या पुढच्या 10-15 दिवसामध्ये ज्याप्रमाणे आता vaccine येतील त्याप्रमाणे लवकरात लवकर या लोकांना vaccine मिळेल अशी आम्ही आशा बाळगतोय. मागच्या 4 ते 5 दिवसामध्ये आम्हाला बरीचशी इन्क्वायरी आलेली आहे मेडिकल्सवाल्यांकडनं, डॉक्टर्सकडनं की स्वाईन फ्लूचे वॅक्सिन्स लॉन्च झालेले आहेत, तुमच्याकडं ती वॅक्सिन्स आलेले आहेत का?
मी जयेश कासट, निरंजन मेडिको म्हणून माझं नारायणपेठेत दुकान आहे. रिटेल शॉप असल्यामुळे असंख्य लोक या स्वाइन फ्लूच्या वॅक्सिनची चौकशी करत आहेत. माझं दुकान हे नारायणपेठेत असल्यामुळे, सुशिक्षित एरिया असल्यामुळे माझ्या दुकानात या लसीची प्रचंड मागणी करत आहेत लोक. दिवसातून 2-4 लोक या लसीच्या बद्दल चौकशी करत असतात. आणि मध्यंतरी पेपरमध्ये न्यूज आल्यानंतर बऱ्याच लोकांनी स्वाईन म्हणजे मागच्या वर्षी जसं मास्क म्हणा किंवा सॅनिटायझर म्हणा किंवा तत्सम वस्तूचं त्या वस्तूंकडे त्यांचा कल होता, पण यावर्षी फक्त लस वॅक्सिनबद्दलच चौकशी केली जात आहे. स्वाइन फ्लूचं प्रमाण मागच्या वर्षी ज्या प्रमाणात होतं, मागच्या वेळेस प्रचंड प्रमाणात मास्कची विक्री झाली होती, परंतु यावेळेस सर्व लोकांनी आपला वॅक्सिनकडेच मोर्चा वळवला असं वाटतंय. थोडं बोलायचंय तुम्हाला पण.
ते इझी ब्रँच.
Swine flu हा मोठा आजार आहे, तर त्याची आपल्याला जी काही लस आता बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर ते त्याची चौकशीसाठी आम्ही मेडिकलमध्ये सतत येतो आहे. म्हणजे निरंजन मेडिकलमध्ये सुद्धा आम्ही मागच्या 3-4 आठवड्यापासून आम्ही चौकशी करतोय की स्वाइन फ्लूचे जे आहे वॅक्स, तर ते अवेलेबल आहे का, तर ते मेडिकलमध्ये अजून काय उपलब्ध झालेले नाही. म्हणजे सर्वसामान्य माणूस म्हणून मी हे करतो की ती लस आली पाहिजे.